सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रतापला अटक झाल्याचे कळतात सर्व सुभेदारांच्या घरी आता दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि कल्पना पूर्णाजी रडत असतात. तर आता कल्पना म्हणते की मला यांना जाऊन भेटायचं आहे. तर अर्जुन म्हणतो की ठीक आहे, आपण जाऊ, पण त्यांच्यासमोर म्हणजे डॅडसमोर तुम्ही कोणीही रडू नका. तर लगेचच कल्पना ही मान हलवते आणि सर्वजण आता प्रतापला भेटण्यासाठी निघतात. इकडे आता तातडीने रविराज हा महिपतच्या घरी आलेला असतो आणि ती सर्व हकीकत ऐकताच प्रतापला अटक झाल्याचे समजताच आता रविराज म्हणतो की प्रतापने हे असं करणं शक्यच नाही आहे आणि कंपनीला अन्नपूर्णाचं नाव आहे, तेव्हा पूर्णाईचं नाव असेल तर हे असं काही होऊ शकत नसल्याचे आता रविराज महिपतला बोलतो. रविराज म्हणतो की हे नक्कीच कोणत्या तरी बाहेरच्या माणसाचं काम असेल. तर लगेच चैतन्य म्हणतो की अगदी बरोबर बोलतायत काका तुम्ही, हे असं प्रताप काका करणं शक्यच नाही आहे. तर आता लगेचच महिपत म्हणतो की खरंच तो देवमाणूस आहे हो, आणि आम्ही त्यांना फायनान्ससुद्धा केला आणि ज्यावेळेस आम्ही त्यांची चौकशी केली ना तेव्हा सर्वजण आम्हाला म्हटले की लाखात एक माणूस आहे, तुम्ही डोळे झाकून यांच्यावरती विश्वास ठेवा आणि म्हणून आम्ही त्यांना फायनान्स केल्याचे महिपत आता रविराजला सांगतो. नागराज म्हणतो महिपत तू तरी त्यांना आत्ता ओळखतो, आम्ही 35 वर्षापासून ओळखतोय आणि अगदी सज्जन माणूस आहे तो. तेव्हा आता दादा पुढं काय करायचं ठरवलंयस तू? रविराज म्हणतो की पण सुदैवाने एक बरं झालं, ज्या ट्रकमध्ये ड्रग सापडले त्या ट्रकमध्ये प्रताप नव्हता आणि त्याच्याजवळ काही सापडलं नाही, म्हणजे सुदैवाने आपण प्रतापला बेल मिळवून देऊ शकतो, अशी आता रविराज महिपत आणि नागराजला सांगतो. महिपत म्हणतो की वकील साहेब तुम्ही लागल ते करा, पण त्या प्रतापला सोडवा आणि त्यासाठी मी वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार आहे, पण त्यांना बाहेर काढा. तर रविराज म्हणतो की तिकडे तो अर्जुनसुद्धा प्रयत्न करत असेल. सर्व सुभेदार हे प्रतापला भेटण्यासाठी तिथे आलेले असतात आणि प्रतापला जेलमध्ये बघतात सर्व जण आता रडू लागतात. पूर्णाईने तर तोंडाला हातच लावलेला असतो. त्यानंतर आता भरण्या डोळ्यांनी आता पूर्णाई प्रतापला हाक मारते तेव्हा प्रताप हा पूर्णाईला बघतो आणि लगेच पूर्णाई असे म्हणत प्रताप आता समोर येतो. तर पूर्णाई म्हणते कसा आहेस रे बाळा? तर लगेच प्रताप म्हणतो मी ठीक आहे. कल्पना म्हणते की मला वाटतं की हे एक घाणेरडं स्वप्न आहे आणि मला असं वाटतंय की लगेच तुम्ही हसत आपल्या घरी याल. प्रताप म्हणतो की आता काहीच नेहमीसारखं राहिलं नाही आणि माझं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालं. तर लगेचच कल्पना म्हणते की अहो तुम्ही असं स्वतःला काही त्रास करून घेऊ नका. तर सायली म्हणते की असं काही नाही आहे बाबा, जे तुम्हाला ओळखतात ना ते तुमच्यावरती नक्की विश्वास ठेवणार आणि त्यांना माहीत आहे की तुम्ही हे असं काहीच केलं नसणार. तर अर्जुन म्हणतो की असं काहीच होणार नाही डॅड, फक्त मला तुम्ही थोडासा वेळ द्या, मी तुमचा रिस्पेक्ट आणि तुमचा नाव पुन्हा पुन्हा परत मिळवून देईल, फक्त त्यासाठी मला थोडासा वेळ हवा आहे. तर प्रताप हा अर्जुनकडे बघू लागतो.
इकडे आता चैतन्य रविराजला म्हणतो की सर, आज सुट्टी आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे आता सोमवारी कोर्ट उघडल्याशिवाय बेल होणं अशक्य आहे. तर आता रडतच पूर्णाई म्हणते की असा कोण शत्रू आहे ज्याचा प्रतापवर एवढा राग आहे? तर लगेचच अर्जुन म्हणतो की डॅड, तुमचा कुणावर आज संशय आहे का? तर प्रताप म्हणतो की नाही, मला माहीत नाही. आजपर्यंत मी माझ्या नावाला छोटासा सुद्धा डाग लागू दिला नाही, पण हे कुणी केलं असेल, का केलं असेल हे मला माहीत नाही. अश्विन म्हणतो की डॅड, तुमच्या स्टाफपैकी कुणी आहे का? तर लगेच प्रताप म्हणतो नाही नाही, ते माझ्या बरोबरीने कामं करतात. तर अर्जुन म्हणतो की प्लीज आठवा डॅड, असं कुणीतरी आहे का ज्यांना तुमची कंपनी बंद करायची आहे? तर आता रडतच अस्मिता म्हणते की ज्याने कुणी केलं असेल ना तो कधीच सुखी होणार नाही आणि त्याला माझा शाप लागेल. असे म्हणत पूर्णाईच्या खांद्यावर हा डोके ठेवून आता अस्मिता ही रडू लागते. तर आता कल्पनाने प्रतापचे हात धरलेले असतात. तर इकडे अर्जुन म्हणतो की डॅड, आजच्या आज मी तुम्हाला बेल मिळतो का याचा मी प्रयत्न करून बघतोय. तेवढ्यात तो पोलीस हवालदार म्हणतो की अर्जुन सर, तुमची भेटायची वेळ संपली. तर लगेच कल्पना आणि पूर्णाई रडू लागतात. कल्पना म्हणते की नाही नाही, मी इथेच थांबणार. तर अर्जुन म्हणतो की तुम्हाला आता इथे जास्त वेळ थांबता येणार नाही आणि लगेच अश्विन पुढे येत आता प्रताप कल्पना आणि पूर्णाईला समजावतो. तर लगेचच सायली म्हणते की आई, आपण पोलीस आणि कायद्यावर विश्वास ठेवूया आणि म्हणते की बाबा, आमच्या प्रार्थना कायम तुमच्या पाठीशी आहेत. त्यानंतर अश्विन आता कल्पना आणि पूर्णाईला बाहेर घेऊन जातो. तर आता अर्जुन हा प्रताप समोर येत म्हणतो की डॅड, तुम्हाला काहीही होणार नाही आणि मी तुम्हाला आजच सोडवणार आहे. तेव्हा रडतच प्रताप हा अर्जुनचे हात धरतो. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला घेऊन तेथून जड अंतकरणाने बाहेर पडतो. त्यानंतर आता सायली जात असताना लगेचच सायलीच्या एक गोष्ट लक्षात येते आणि पटकन सायली ही पाठीमागे येत म्हणते की बाबा, ही तीच ऑर्डर आहे का ज्या ऑर्डरला तुम्हाला महिपत शिकरेने पैसे दिले होते? तेव्हा ती लगेच आठवून प्रताप बोट करत म्हणतो की हो हो सायली, ही तीच ऑर्डर आहे ज्यामध्ये आता महिपतने फायनान्स केला होता. ते ऐकून आता अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि रागाने पिसाळत आता त्या क्षणी अर्जुन हे तडतड आता महिपतकडे निघू लागतो. इकडे आता पूर्णाई ही पोलीस स्टेशनमध्ये येते. ऑफिसमध्ये येताच आता पूर्णाई त्या लाचखोर ऑफिसरला म्हणते की झालं का तुमचं समाधान आणि तुम्ही एका सभ्य माणसावरती चिखलफेक केली. तो ऑफिसर म्हणतो की हे बघा मॅडम, मी फक्त माझं काम केलेलं आहे. जो चिखल केला आहे ना तो फक्त तुमच्या मुलांनी केला आहे. तो ऑफिसर म्हणतो की अहो, त्या ड्रग्जमुळे पिढ्यानपिढ्या बर्बाद होतात आणि प्रताप हा आज आयुष्याला लागलेला आणि जगाला लागलेली कीड आहे. ते ऐकताच पूर्णाई आणि कल्पनाला खूप राग येतो. तर आता लगेच रागाने बघत पूर्णाई म्हणते की गप्प राहा, तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही?
तर लगेच कल्पना म्हणते की तुम्ही एका निर्दोष माणसाला अटक केली तर केली. कल्पना म्हणते, वर तुम्ही त्यांच्यावर घाणेरडे आरोप करता, तुम्हाला कसंच काही नाही वाटत. तर आता तो ऑफिसर म्हणतो की हे बघा बाई, मी पुराव्याशिवाय काही बोलत नाही आणि प्रतापच्या ट्रकमध्ये ड्रग सापडलेत, तेव्हा तो आता इतकी वर्षे जेलमध्ये राहील ना, तुम्हाला तो दिसणार सुद्धा नाही. तर लगेचच तो माणूस म्हणतो की मग बसा बोंबलत, आणि लगेच तो माणूस दुसरीकडे निघून जातो. त्याच वेळेस आता ते ऐकून कल्पनाला मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुनला बघताच कल्पना म्हणते की अरे अर्जुन, बघ तो माणूस काय म्हणतोय, तुझ्या डॅडला भयानक शिक्षा होणार आहे म्हणाय. ते ऐकताच आता अर्जुन इकडे तिकडे बघू लागतो. तर आता अर्जुन म्हणतो की पूर्णाई, तू शांत हो, मी आजच्या आज बेल मिळतोय की नाही यासाठी प्रयत्न करतोय. तर आता पूर्णाई म्हणते की काय करायचं ते का अर्जुन कर अर्जुन, पण प्रताप सुटला पाहिजे. अर्जुन म्हणतो की माझे सगळे प्रयत्न चालू आहेत पूर्णाई, तू काही काळजी करू नकोस. लगेच अर्जुन म्हणतो की तुम्ही सगळे आता घरी जा, मी डॅडला आता घेऊनच येईल. ते ऐकताच कल्पना म्हणते की नक्की ना रे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो हो. डोक्याला हात लावत अस्मिता म्हणते आता कुणावर विश्वास ठेवायचा हेच मला कळत नाही. तर अर्जुन म्हणतो की ट्रस्ट मी अस्मिताई, सगळं काही ठीक होईल. तर अर्जुन म्हणतो की आता तुम्ही सगळेजण घरी जा. तर अश्विन म्हणतो दादा, मी तुझ्यासोबत इथे थांबतो. तर लगेच अर्जुन म्हणतो की त्याची काही गरज नाही अश्विन, इथल्यापेक्षा घरच्यांना तुझी जास्त गरज आहे. अर्जुन आता अश्विनला पूर्णाई आणि कल्पनाची काळजी घ्यायला सांगतो. तर विमल म्हणते की अर्जुन दादा, तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्या. तर अर्जुन मान हलवतो. तर आता इकडे सर्वजण बाहेर जाताच आता अर्जुन आता सायलीला म्हणतो की मी सायली, तुम्ही सुद्धा आता घरी जा, तुमच्यामुळे मम्माला आधार येईल आणि आता जे काही करायचं ना ते मला एकट्यालाच करायचं आहे, तेव्हा मी आता डॅडला बेल मिळवून देण्याचे प्रयत्न करतोय. तर मी तर आता डॅडला बेल मिळवून देणारच, पण त्या अगोदर मला एक महत्त्वाचं काम करायचं असे अर्जुन आता सायलीला बोलतो. ते बघून आता सायली म्हणते ठीक आहे, तुम्ही जे काही कराल त्यावर माझा विश्वास आहे आणि येते मी, असे म्हणत आता सायली जाते. तर आता लगेचच सायली निघून जाताच इकडे ताट मानेने उभे राहत आता अर्जुन म्हणतो की महिपत शिकरे, मी तुला सोडणार नाही. तर आता इकडे महिपत आणि साक्षी हे चैतन्यसोबत बोलत असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो की साक्षी, अगं आज जर सॅटरडे नसता आणि सुट्टी नसती तर प्रताप काकांना कधीच बेल मिळाली असती. तर आता चैतन्य म्हणतो की पण आपल्याला अजून जास्त प्रयत्न करावे लागणार आहे आणि रविराज सरांनी सांगितलेले डॉक्युमेंट्स मी आता लगेच कंप्लीट करतो. तर साक्षी म्हणते ठीक आहे. महिपत ते चैतन्यचे सर्व बोलणे ऐकत असतो. तर आता इकडे चैतन्य निघून जाताच इकडे महिपत म्हणतो की देव करो आणि तो प्रताप सुभेदारसारखा माणूस जगातून लवकर सुटो रे बाबा.
असे म्हणत आता लगेच महिपत हात जोडतो तर साक्षी महिपतकडे बघते. तर लगेच साक्षी म्हणते की आता तो गेलाय अण्णा आणि आता मला तुम्ही खरं सांगा, त्या प्रताप सुभेदाराला तुम्हीच या ड्रग्जमध्ये अडकवलंय ना अण्णा? प्रतापच्या ट्रकमध्ये ड्रग्ज ठेवण्याचे काम तुम्हीच केले, बरोबर ना अण्णा? तर लगेच अण्णा आता साक्षीकडे बघतो. तर आता अण्णा लगेच साक्षीकडे बघत म्हणतो की पोरी, तुझ्या हुशारीचं मी काय करू आणि मला तुझा खरंच अभिमान आहे, एक गोष्टसुद्धा तुझ्या नजरेतून सुटत नाही. तर आता त्या ट्रकमध्ये ड्रग्ज कसे ठेवले ही सर्व हकीकत आता महिपत साक्षीला सांगू लागतो. आणि ज्यावेळेस गोडाऊनमध्ये आता प्रतापचा माणूस तो माल ट्रकमध्ये भरत असतो त्यावेळेस महिपत त्याच्या कारमधून तिथे आलेला असतो आणि त्याच्या गुंडाला आता महिपत सांगतो की तो समोर माणूस दिसतो ना, हा माल त्या माणसाकडे दे. गोदाऊनमधील सगळे CCTV बंद करण्यात आला आहे, तेव्हा कुणाचाही थोबाड दिसणार नाही आणि हे ड्रग्स त्या औषधामध्ये मिक्स करण्याचे त्याला सांग. असे म्हणत आता तो गुंड ते ड्रग्सची पिशवी घेऊन त्या समोरच्या माणसाकडे जातो. आणि मग काय, आमचं काम फत्तेच झालं आणि मीच पोलिसांना फोन करून सांगितलं की त्या औषधाच्या ट्रक्समध्ये त्या प्रतापने ड्रग्स ठेवलेत म्हणून, आणि मीच त्याला सांगितलं की त्याला धरा आणि मीच त्याच्यासाठी पिंजरा टाकला होता, असे महिपत आता साक्षीला बोलतो. तर आता ते बोलणे ऐकताच लगेच साक्षीला मोठा धक्का बसतो. तर अण्णा म्हणतो की मीच टाकला होता तो पिंजरा आणि अलगद तो पिंजऱ्यात सापडला. तेवढ्यात आता बाहेरून महिपत शिकरे असे मोठ्याने ओरडत अर्जुन तिथे येतो. तर लगेच महिपत हा साक्षीला घेऊन बाहेर येतो. अर्जुनला बघताच महिपतच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता इकडे मीडियावाले ती बातमी सर्वत्र लीक झाल्यामुळे सुभेदारांच्या घरासमोर आलेले असतात आणि लगेच मीडियावाले म्हणतात की तुमचे हे असे धंदे कधीपासून सुरू आहे आणि तुम्ही आता पैशाच्या जोरावर त्यांना सोडवणार आहात का? ते सर्व मीडियावाल्यांना बघून आता इकडे सायली पूर्णाईला मोठा धक्का बसतो. मीडियावाले म्हणतात की त्या ड्रग्ज सापडलेल्या ट्रका तुमच्याच मालकीच्या आहेत ना आणि हे धंदे कधीपासून सुरू आहेत? तर आता इकडे महिपत समोर रागाने येऊन अर्जुन हा महिपतची कॉलर पकडतो. इकडे आता रागाने कॉलर पकडत अर्जुन म्हणतो की माझ्या डॅडला जर काही झालं ना तर मी तुला श्वाससुद्धा घेऊ देणार नाही महिपत शिकरे, एवढं तू लक्षात ठेव. तेव्हा चैतन्य लगेचच अर्जुन तेथे बोलणे ऐकून चैतन्याला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की महिपत शिकरे, बिझनेस करायचं तर तू सोडत, पण मी तुला श्वाससुद्धा घेऊ देणार नाही. अर्जुनचे ते रागाने पेटलेले बोलणे ऐकून आता लगेच चैतन्याला खूप घाबरगुंडी उडून मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच हे सर्व महिपतने घडून आणल्याचे सत्य चैतन्यसमोर आलेले असते. तर आता चैतन्य अर्जुनला कसे मदत करणार आणि प्रतापला सोडवण्यासाठी कशी बेल मिळवून देणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.